अळूवडी करण्यासाठी जे मोठे पानं येतात ते पानं घेतले आहे. पानं हे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा मोठ्या दिसणाऱ्या शिरा आपण सर्व काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने शिरा काढल्या की वरतून लाटण्याच्या साह्याने हे पान लाटून घेणार आहोत, म्हणजे शिल्लक राहिलेल्या शिरा देखील छान अशा लाटल्या जातात. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सर्व पानं छान असे शिरा काढून व लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने या पानांच्या शिरा आपण काढून घेणार आहोत. या शिरा काढणे फार गरजेचे असते. जर शिरा काढल्या नाही तर कधी कधी आपल्या वड्या या खाजऱ्या किंवा खवखव करू शकतात. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा व अगदी थोडासा कढीपत्ता घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण पाणी न घालताच हे मिश्रण दळून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे आणि पानं देखील तयार झाली आहेत. त्यानंतर आपण लागणारं पीठ तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ म्हणजे चना डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यात आपण बारीक करून घेतलेला मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, पाव चमचा हळद घालायचा आहे, अगदी छोटा पाव चमचा हिंग घातला आहे व सर्वात शेवटी आपण यात चिंच व गुळाचे छान असे मिश्रण घातले आहे. यामुळे देखील वड्या छान अशा स्वादिष्ट होतात व खवखव करत नाही. आता अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. घट्ट अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता इथे बघू शकतात अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण परफेक्ट असं हे पीठ तयार करून घेतलं आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अगदी परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. आपण पीठ हे वरतून खाली सोडलं की अगदी काही वेळात खाली पडतं. याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या छान मौसूत अशा तयार होतात. जर पीठ हे थोडं जास्त घट्ट ठेवलं गेलं तर वड्या ह्यामधून कडक होऊ शकतात किंवा निब्बर होऊ शकतात. आता तयार झालेलं पीठ हे आपण पानांना लावून घेणार आहोत. व्हिडिओत तुम्ही बघू शकतात अगदी पातळ लेअर आपण या पानांना लावून घेत आहोत. आता आपण हे वडी अगदी पारंपरिक व इन्स्टंट पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे एका वेळी एकच पान आपल्याला लावायचं आहे. जर आपण 2 पानं लावली तर ही वडी नीट शिजणार नाही, आतलं पान कच्चं राहण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने आता एकच पान मी लावणार आहे. आता पीठ लावून झाल्यानंतर साईडने अशा पद्धतीने फोल्ड देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात. त्यानंतर आपण फोल्ड केलेल्या पानाला देखील थोडंसं पीठ लावून घेतलं आहे. वरची बाजू थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं पीठ हे बाहेर येणार नाही. त्यानंतर अगदी थोडंसं फोल्ड केलेल्या पानाला पीठ लावून घेतलं आहे व खालून वरती पुन्हा एकदा आपल्याला घट्ट गुंडाळी करत या अळूवडीचं पान असं गुंडाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक रोल तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता छान असा सिंगल पानाचाच इथे मी रोल तयार करून घेतला आहे.
व दोन्ही बाजू छान अशा पॅक झाल्या आहेत. अशा पद्धतीने वरतून व खालून देखील आपण प्रत्येक रोलला पीठ लावून घेणार आहोत. ते का लावायचं ते मी पुढे सांगणारच आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पाने आता तयार करून घेणार आहोत. पीठ लावताना लक्षात ठेवा, अगदी पातळ लेअर आपल्याला द्यायची आहे, म्हणजे पीठ हे छान असं शिजलं जातं व वडी देखील खाण्यासाठी छान अशी खमंग रुचकर लागते. जास्त पीठ लागलं की मग वडीला पिठाची जास्त चव लागते, पानाची चव येत नाही. आता अशा पद्धतीने आपण सर्व वड्या तयार करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकतात फोल्ड करण्याचं टेक्निक हे अगदी सोपं आहे. अशा पद्धतीने फोल्ड केलं की आता पीठ हे बाहेर येत नाही व वड्या ह्या छान अशा दिसायलाही सुरेख दिसतात व छान अशा भाजताना किंवा आपण ज्यावेळेस शिजवतो त्यावेळेस देखील पीठ बाहेर येत नाही, छान अशा शिजल्या जातात. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता सर्व वड्या तयार झाल्या आहेत व प्रत्येक वडीला वर खाली थोडं थोडं पीठ लावून घेतलं आहे. आता यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. पॅन हा कडकडीत तापवायचा आहे व 2 चमचे तेल हे सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे. आता पॅन छान असा तापेपर्यंत गॅस हा मोठा ठेवायचा आहे. छान असा पॅन तापला की गॅस आपल्याला आता अगदी मंद करायचा आहे. गॅस मंद करून आपण वड्या या पॅनवर ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी थोडी थोडी 2 वड्यांच्या मध्ये जागा ठेवत आपल्याला सर्व वड्या डायरेक्ट पॅनवर लावून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकतात न वडी वाफवण्याचं टेन्शन न कट करण्याचं, अगदी सरळ सोपी रेसिपी आहे. तुम्ही अगदी तुमच्या पोळ्या किंवा भाकरी झाल्यानंतर ही इन्स्टंट अळूवडीची रेसिपी त्याच तव्यावर देखील करू शकतात, म्हणजे भांडेही कमी निघतात व वेळही वाचतो. अशा पद्धतीने आता सर्व तेल आपण सर्व वड्यांना छान असं फिरवून घेतलं आहे व झाकण ठेवून आता साधारण 2 मिनिट मंद आचेवर या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट झाले आहेत. अशा पद्धतीने वाफ काढून घेतली की पानं देखील छान असे शिजतात व वडी देखील पीठ देखील आतून छान असं शिजतं. तुम्ही बघू शकतात एक बाजू छान अशी आपली शिजली आहे व वरतून लावलेल्या पिठामुळे डायरेक्ट पान हे जळत नाही, पीठ शिजण्यास वेळ लागतो, पिठाला छान अशी लेअर येते, त्यामुळे पान न जळता छान असं आपलं भाजलं जातं. त्यामुळे आपण दोन्ही बाजूंना थोडं थोडं पीठ लावून घेतलं आहे आणि हे लावलेलं पीठ भाजलं की छान असं कुरकुरीत तयार होतं. आता पहिली बाजू भाजून तयार आहे. आता दुसरी बाजू भाजताना वरतून थोडं तेल लावलं आहे, पुन्हा झाकण ठेवलं आहे व 2 मिनिट मंद गॅसवर पुन्हा आपल्याला या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने झाकण ठेवून वड्या शिजवणे फार गरजेचे आहे, कारण इथे आपण कच्च्या पानाचा वापर करत आहोत, त्यामुळे झाकण ठेवून वडी शिजवली की पानही शिजतं व पीठही छान आतून छान शिजून येतं. आता इथे दोन्ही बाजूंनी वड्या छान अशा शिजल्या आहेत. टोटल 5 मिनिट आपण या वड्या शिजवून घेतल्या आहे व गॅस बंद केला आहे. आता आपण या वड्या सर्व्ह करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा या वड्या तयार झाल्या आहेत. मधून लेअर बघू शकतात, अगदी छान अशी ही पोकळ छान मऊ अशी ही वडी तयार झाली आहे. वरतून छान कुरकुरीत व आतून अगदी मऊ लुसलुशीत ही वडी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची आजीच्या पद्धतीची अगदी पारंपरिक Assal Gavran चवीची इन्स्टंट अळूवडीची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.